Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
लोकसभेत आणखी एकोणपन्नास खासदारांचं निलंबन, सुप्रिया सुळेंसह अमोल कोल्हेंचाही समावेश. मराठवाड्यातील कुणबी नोंदींवरून जरांगे नाराज, काही अधिकारी जाणूनबुजून नोंदी शोधत नसल्याचा आरोप. अदानी ग्रुपने केली चार नवीन कंपन्यांची एकत्र स्थापना, गौतम अदानींचा मोठा प्लॅन. ahmednagar मध्ये निळवंडे कालवा फोडण्याचा प्रयत्न, आश्वासनानंतर ठिय्या आंदोलन. ज्ञानवापी प्रकरणात मुस्लिम पक्षाला धक्का, टायटल दाव्याला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका उच्च न्यायालयाने फेटाळल्या. संसदेच्या पायऱ्यांवर टीएमसी खासदारांनी राज्यसभा अध्यक्षांची केली नक्कल, जगदीप धनखड संतापले. अमरावतीमधील स्वच्छतेच्या प्रश्नांवर युवक काँग्रेस आक्रमक. ठाकरे गटाचे आमदार खोटं बोलतात, तारखांचा घोळ आणि विरोधाभासी वक्तव्य, शिंदे गटाच्या वकिलांचा कोर्टात युक्तिवाद. शहरी नक्षलवाद प्रकरणी गौतम नवलखा यांना जामीन मंजूर, सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यासाठी एनआयएला तीन आठवड्यांची मुदत. भंडाऱ्यात वृद्धाचा संशयास्पद मृत्यू, जादूटोण्याच्या संशयावरून हत्या केल्याचा आरोप, पोलीस पोहोचले स्मशानभूमीत. जरांगेंच्या बीडमधील सभेपूर्वी पोलिसांकडून चारशे लोकांची यादी तयार, प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात. आरोग्य खात्यातील कंत्राटी भरतीचा निर्णय राज्य सरकारकडून मागे. हमास कमांडरच्या घरात सापडला पैशांचा खजिना, इस्रायलनं केला दहशतवादाचा पर्दाफाश. धनवाडी शिवारात कापसाच्या शेतात आदिवासी महिला मृत अवस्थेत, संशयित पती पोलिसांच्या ताब्यात. विखे पाटलांच्या आश्वासनाला महिना पूर्ण, अद्यापही दूध अनुदानाबाबत निर्णय नाही, किसान सभेचा निशाणा. कधी पोलिसांनी हकलून लावले, कधी लाठीचार्ज केला, तरीही संगणक परिचालक नागपुरात ठाण मांडून. अधिवेशन तीन आठवडे चालवले जाण्याच्या मागणीसाठी सरकारची अनास्था दिसली, विजय वडेट्टीवार यांचं वक्तव्य. आरक्षण हा मराठा समाजाचा अधिकार, तो त्यांना देणारच, मुख्यमंत्री शिंदे यांची विधानसभेत स्पष्ट वक्तव्य. ज्या तत्वात आपण बसत नाही तिथे बाशिंग बांधून आग्रह का करावा, गुणरत्न सदावर्तेंचा मनोज जरांगे यांना सवाल. सिल्लोडचे प्रस्तावित एमआयडीसीला जमीन देण्यास शेतकऱ्यांचा प्रखर विरोध. नवनीत आणि रवी राणांना कोर्टात मोठा धक्का, हनुमान चालिसा प्रकरणी याचिका फेटाळली.
मुलांना आईचीही जात लावा, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातील सर्वात मोठा ट्विस्ट. सत्याहत्तर खेळाडूंवर खर्च होणार दोनशे त्रेसष्ट कोटी, लिलावासाठी तीनशे तेहतीस खेळाडू मैदानात. राज्यातील बसस्थानकांचे रुपडे पालटणार, मंत्री दादाजी भुसेंची विधानसभेत मोठी घोषणा.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.